बोधगया येथील महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पनवेल तालुक्यामध्ये भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समस्त पनवेल शहर व ग्रामीण विभागातून जनसमुदाय आलेला दिसला. या रॅलीचे काही खास क्षणचित्रे आपल्या प्रशिक न्यूज चॅनलवर.
सर्वांनी दोन दोन तीन तीनची लाईन करा. तुम्ही थांब. सर्वांना विनंती आहे, पुरुष मंडळींनी मागे जा प्लीज. स्वयंसेवक हँडल करत आहेत. आपण नेते मंडळींनी मागे जा, कोणीही बॅनरच्या पुढे येऊ नका. खूप शांततेत मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, दोन दोन तीन तीनची लाईन करा. स्वयंसेवक आहेत. राजू इंगळे, राजू इंगळे, सगळ्या पुरुषांना मागे जायला सांगा. तिथून जे काही नेते मंडळी असतील सर्वांना मागे जायला सांगा.
या ठिकाणी इतकं दर्शन आम्हाला या ठिकाणी घडवलेलं आहे. यामध्ये कुठलाही राजकीय, धार्मिक, सामाजिक भेदभाव न करता सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतो. या निषेध मोर्चाची आमची मागणी असेल, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा गव्हर्नमेंटनी रद्द करावा.
पनवेलमधील तमाम बौद्ध बांधव एकत्र एकवटला आहे की या ठिकाणी जे बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणी करण्यासाठी एकमुखाने या ठिकाणी सगळेजण गट तट सगळे विसरून या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही आव्हान करू शकतो इच्छितो बौद्ध संपूर्ण बौद्ध समाजाच्या वतीनं की अनेक मंदिरं असतील, अनेक काही जे ते अनेकांच्या ताब्यात आहे, परंतु बौद्धांचं जे हक्काचं विहार आहे ते अजून त्यांच्या ताब्यात त्यांच्या ताब्यात येण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आहे.
आज पनवेल में, पूरे पनवेल में सभी राजनीति पार्टियां अपनी तरफ से बिल्कुल एक होकर ये बड़ा आंदोलन करने जा रहे हैं। ये बोधगया मुक्ति का आंदोलन है और इस आंदोलन में हर बौद्ध नागरिक तथा अन्य लोग शामिल हुए हैं। मेरे ख्याल से ये किसी पार्टी की सपोर्ट, विदाउट सपोर्ट से ये आंदोलन होते होने जा रहा है और इस आंदोलन को हम लोग शुभकामनाएं देता है। बाहर के जो एम्स इंटरनेशनल मिशन है उसकी तरफ से इस आंदोलन को मैं सपोर्ट करता हूँ। बामसेफ इंटरनेशनल गल्फ कोऑर्डिनेटर की तरफ से मैं इस आंदोलन को सपोर्ट करता हूँ और ये जल्दी से जल्दी सरकार इसका मसला दूर करना चाहिए, क्योंकि बौद्ध ये हमारी विरासत है और हमारी विरासत हमको मिलनी चाहिए, क्योंकि हमारे पुरखे अगर ये विरासत हमने नहीं मिलाई, हमारी विरासत अगर हमको नहीं मिल पाती तो आने वाली पीढ़ी हमको हमको गाली देंगे, आने वाली पीढ़ी हमको बोलेंगे हमारे जो बाप दादा थे वो नालायक थे। इसीलिए हम किसी भी जान की बाजी लगा के इस आंदोलन को हम सक्सेस करेंगे और ये जो बौद्ध गया आंदोलन है इसको कामयाब करेंगे और बौद्ध विहार जो है वो हम लोग जरूर हासिल करेंगे। यही मैं अपनी बात रखता हूँ। धन्यवाद। जय भीम, जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान।
पनवेल तालुक्यातील शिष्टमंडळाने प्रांत कार्यालयातील उपविभागीय दंडाधिकारी यांना निवेदन सुपूर्द केले.
तुम्ही आज पाहिला असेल संपूर्ण पनवेलमध्ये तमाम बौद्धांचा विराट मोर्चा तुम्ही प्रांत कार्यालयावर पाहिलेला आहे. हजारोंच्या संख्येने लोक यामध्ये सहभागी झाले, उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आमच्या प्रमुख दोन मागण्या आहेत की बिहार सरकारने केलेला बीटी ऍक्ट म्हणजे बुद्धिस्ट टेम्पल कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा त्वरित रद्द करावा आणि जे बोधगया बोधी महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात मिळावं. कारण त्या ठिकाणी फक्त चार बौद्धांचे सभासद आहेत आणि चार इतर समाजाचे आहेत आणि कलेक्टर हे कायम निमंत्रित आणि अध्यक्ष आहेत, त्यामुळे कोणताही ठराव बौद्ध बांधवांना त्या ठिकाणी पारित करता येत नाही. त्यामुळे संपूर्ण प्रशासन हे त्या ठिकाणी इतर धर्मियांच्या ताब्यात असल्या कारणानं बौद्धांना आपला जो धार्मिक अधिकार आहे बौद्ध उपासना करण्याचा, त्या उपासना करता येत नाहीत. म्हणून संपूर्ण पनवेल तालुक्याच्या वतीनं आम्ही आकाश लामा जे बिहारमध्ये उपोषणाला बसले आहेत, एक हजार बौद्ध भिक्खू तिथे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तमाम बौद्धांचं हे आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. हजारोंच्या संख्येने लोक इथे उपस्थित राहिले आणि आम्ही पंधरा लोकांनी शिष्टमंडळ जाऊन आतमध्ये निवेदन दिलेलं आहे. अत्यंत शांत संयमानं आणि बुद्धांच्या विचारसरणीला साजेस असा अहिंसावादी मार्गाने आम्ही आंदोलन आज केलेलं आहे. आणि खात्री आहे की इथलं सरकार म्हणजे इथलं जिल्हाधिकारी आपलं आमचं जे निवेदन आहे ते लवकर लवकर कलेक्टरकडे रायगडच्या आणि तिथून जे पीएमओ म्हणजे दिल्ली सरकारकडे पोहोचवेल आणि हे आमच्या मागणीला यश येईल असं आम्हाला आशा वाटते. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आज पनवेल तालुक्यामध्ये महाबोधी महाविहारासाठी काढलेला मोर्चा आज बा बौद्ध बांधवांनी यशस्वी केला, ब त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अतिशय शांततेच्या मार्गाने त्यांनी हा मोर्चा सर्व उपासक उपासिकांनी यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. ज्यावेळेस जपान दुसऱ्या महायुद्धामध्ये होरपळून गेले त्यावेळेस जग त्या संपूर्ण जगाला बुद्धांची आठवण झाली आणि जगाला युद्ध नको, बुद्ध बुद्ध हवा अशी घोषणा झाली. जपानने त्या तत्वावर राजगिरी येथे शांतिस्तूपाची स्थापना केली, जिथे गृद्धकुटी विहारामध्ये भगवान बुद्धांची अनेक प्रवचने झाली झाली होती. आज त्याच बुद्धांना कर्मकांडाकडे नेण्याचा जो मार्ग आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढला.
सबस्क्राईब करा प्रशिक न्यूज.